आजचा दिवस साधा असला तरी पण माझ्या मनासाठी ना तो खूपच खास होता. थोडासा आवाज माझा आज तुम्हाला चेंज येत असेल, कारण थोडीशी कणकण आल्यामुळं सर्दीनं आवाज बदलला आहे. आणि आजचा दिवस खास का होता हे पुढे जाऊन समजेलच तुम्हाला. इथं ना सकाळ सकाळी स्वयंपाकाची माझी लगबग चालू होती आणि आज साधी पण एकदम छान अशी घेवड्याची शेंग बनवली होती. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज होता गुरुवार आणि दिवस खास का आहे तर आज ना माझे संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचे अकरा पाठांचा मी संकल्प सोडला होता. आणि गेल्या गुरुवारीच ना माझे अकरा पाठ पूर्ण झाले असते, पण तुम्ही जर गेल्या गुरुवारचा आपला ब्लॉग बघितला असेल एक तारखेचा, तर मी पल्लवीकडे गेलेली होती. तिचं चॅनल आहे पल्लवीज डेली व्लॉग आणि रोहिणीज फूडीज आणि व्लॉग, ह्या दोन गोड मैत्रिणींकडे गेलते. तसं तर आता त्या माझ्या मैत्रिणी नाहीत, माझ्या छोट्या दोन गोड बहिणी म्हणा, भाऊजया म्हणा, अशा आहेत त्या. त्यांच्याकडे गेल्यामुळं माझं अकराव्या पाठाचं वाचन राहिलं होतं, तेच वाचन आज वर्षाच्या दुसऱ्या गुरुवारी पूर्ण झालं. त्याचा आनंद काही वेगळाच होता, कारण आपण एखाद्या गोष्टीचा संकल्प करावा आणि ती व्यवस्थित अशी कोणताही व्यत्यय न न येता पूर्ण व्हावी ह्याच्यासारखं सुख दुसरं कशात नाही, बरोबर ना. तर इथं बघा मस्त अशी काळ्या तिखटातली ना घेवड्याची शेंग बनवली होती अगदी साध्या पद्धतीनं. आणि आता इथं ना त्याच्यामध्ये जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि मिक्स करून घेतले. घेवड्याची शेंग तर काय प्रत्येकाच्या घरात बनवलीच जाते, त्यामुळे काही मी रेसिपी शेअर केली नाही. आणि याच्या अगोदर मी बऱ्याच वेळेस ना लोखंडाच्या कडेतली घेवड्याची शेंग तुमच्यासोबत शेअर सुद्धा केली, त्यामुळे म्हटलं चला आज फक्त तुमच्याशी गप्पा माराव्यात. आणि तुम्ही एवढं आपल्या व्लॉगला ना भरभरून प्रेम देताय ना, खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे तुमचं एवढं प्रेम, एवढ्या मोठ्या मोठ्या कमेंट येतात तुमच्या सगळ्या माझ्या मुलींसाठी, माझ्यासाठी, खूप भारी वाटतं. असंच तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यासोबत कायम असू द्या. आणि इथं बघा कृष्णाला ट्युशनवरून घेऊन येताना आहो ना स्वामींच्या फोटोसाठी हार सुद्धा घेऊन आले होते आणि तेच इथं हार घालायचं चाललं होतं. रोज तर काय फक्त आपल्या ना पांढऱ्या जास्वंदाला फुलं असतात किंवा इतर कुठल्या पण झाडाला फुलं असतात ना, तीच स्वामींच्या चरणी अर्पण केली जातात. पण आज अकराव्या गुरुवारचा आपल्या म्हणजे समाप्ती होती, त्यामुळे आहो बोलले की मी नाही येताना हार घेऊन येतो, तर इथं ते हार घेऊन आले होते. आणि इथं बघू शकता किती भारी वाटतंय, म्हणजे हार घातला, पूजा केली, कोणतंही छोटं मोठं घरात आपल्या काही करू द्या, म्हणजे खूप भारी वाटतं. आणि इथं पिठाचे हात घेऊनच मी आले होते बाहेर.
आत्ताच आली कृष्णाला सोडून आणि म्हटलं चला आज स्टार्ट सुरुवातीला केले, थोडंफार दाखवले तुम्हाला. म्हणलं आज आहे गुरुवार आणि खरं सांगायचं तर माझं आज ना स्वामी चरित्र सारामृताचे अकरा पाठ जे संकल्पयुक्त केले होते त्याचा आज म्हणजे शेवटचा पाठ होता आजचा. इथून पुढे आणखीन संकल्प सोडून परत पुढच्या गुरुवारी सुरू करायचे. मग त्याचं काही काही स्वयंपाकाला नैवेद्याला केलंय ते दाखवते. शक्यतो मी शेअर करत नाही, आपण उगीच म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळ्या देवावरती श्रद्धा असते. मी स्वामींचं करते म्हणजे तुम्ही पण स्वामींचं करा असं काही नाही. तुमचं कुलदैवत असू द्या, आप्तदैवत असू द्या, इष्टदैवत असू द्या, ग्रामदैवत असू द्या, ज्या पण देवावरती तुमची श्रद्धा आहे ना त्याचं मनोभावे करा. देव कधीच कोणाला कमी पडू देत नाही. आणि मस्त असं बघा आज सकाळी सकाळी तुम्हाला दाखवले मी. इकडं आज हार वगैरे घातला त्यामुळे एक नंबर दिसते, भारी वाटतं हार असा घातलेला वगैरे असला म्हणजे. आणि स्वयंपाकाचं की अगं चिंगू नाही चढाव कट्ट्यावरती. हे बघा सगळं आवरले. अवतार थोडा लवकर पहाटे उठली होती वाचन करायचंय म्हणून. आणि इथं बघा रोजचंच उठावं लागतं, तसं सव्वा अकरा वाजलेत बरोबर, सव्वा अकरा वाजलेत. आणि काय काय झाले झालंय ते दाखवते. देवपूजा दाखवायची राहिली तुम्हाला आज आणखीन. चिंगू का वरडती पिल्लू? कट्ट्यावरची सगळे कामं झाले, फक्त थोडंसं काही काढलेलं आहे टाकून द्यायचं, कांद्याचं टरफल वगैरे तेवढं राहिलंय माझं. बाकी सगळं आवरून दाखव झालंय माझं. काय काय बनवलं दाखवते. अगोदर तर हात धुते स्वच्छ, सगळं आवरून झाले. किचन ओटा बघा एकदम चकाचक असं झालेलं असलं ना की मग भारी वाटतं. आता इकडं तर दूध गरम करून ठेवले. इथं बनवला आहे जिरा राईस. इथं घेवड्याची शेंग नैवेद्यासाठी सेपरेट काढून ठेवली होती, कारण मग ते सगळ्यांचे डब्बे वगैरे कृष्णा वगैरे जाणार होती. आणि इथं बनवली शेवयांची आणि मखाण्यांची मस्त अशी खीर बनवली. आता राहिले फक्त लास्टचं हे भजी बनवायचे राहिले, कांदा भजी आत्ता बनवणार आहे. आणि इकडं बनवली ही मस्त अशी बटाट्याची भाजी आणि चपाती भाकरी तर ह्याच्यामध्ये आहे. तिथं आता कृष्णाने डब्बा घेताना थोडी घेवडे शेंग सांडली. राईस दाखवते तुम्हाला, मी पण उघडलाच नाही अजून, म्हटलं नैवेद्य दा दाखवतानाच उघडू. हे बघा मस्त वाटाणा जिरा राईस केलाय हा. आता नैवेद्य भजी करते आणि अगोदर नैवेद्य दाखवून घेते. मस्त एकदम अशी भजी बनवायचे चालत बघा आता. हे बघा इथं थोडेसे बनवून ठेवलेत.
छान असे भजी बनवून झाले. त्यानंतर मस्त असं नैवेद्याचं साधं माझ्या पद्धतीने केलेलं ताट भरून घेतलं, स्वामींच्या चरणी अर्पण केलं आणि स्वामींना कृतज्ञता व्यक्त केली की माझ्याकडून विना अडचणीचे एवढे तुम्ही छान पाठ करून घेतले, इथून पुढे सुद्धा असंच माझ्याकडून वाचन करून घ्या असं निवेदन ठेवलं.
अशा पद्धतीनं नैवेद्य दाखवून घेतलाय, साधा सिंपल. जर मा म्हणजे प्रत्येकच ह्याला मी उद्यापनाला करते असं नाही, साधं भाजी भाकरीचं जे काही असेल ना ती मी नैवेद्य म्हणजे दाखवते. बाकी काही मोठा काय लाव म्हणजे असं करत नाही. जशी माझी मुडकी तिडकी माझ्या स्वामींना आवडेल ना तशा पद्धतीची माझी भक्ती असती. किंवा त्याच्यासाठी खूप तामजाम दिखावा करायचा नाही, स्वामींना साधं भोळच आवडतं. आणि चला आज तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे.
भाऊ यायला लागलेत. तुम्ही म्हणाला भाऊ कोण, तर पल्लवीचे पप्पा आणि आमच्या सृष्टी वहिनीचे पण पप्पा यायला लागलेत, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे आजचा ब्लॉग आपला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. किती छान योगायोग आहे बघा. माझे अकरा गुरुवार पूर्णही झालेत आणि आज नेमके भाऊ घरी यायला लागलेत, म्हणजे त्याच्यासारखा आनंद नाही दुसरा काही सुद्धा. चला तर मग
आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नंतर काही मला जास्ती शूट करणं झालं नाही, कारण भाऊंशी मी गप्पा मारत बसले होते. नंतर भेटू छानशा ब्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.